अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
जळगाव शहरातील माजी उपमहापौर कुलभूषण पाटील यांनी उद्धव ठाकरे यांची शिवतीर्थ मैदानावर असलेल्या सभेत ढोल ताशाच्या गजरात जोरदार एंट्री केली. यावेळी सभेतील त्यांची एंट्री चर्चेचा विषय बनली तर खरी, मात्र कुलभूषण पाटील यांनी माजी उपमहापौर असूनही व्यासपीठावर स्थान न घेता ते सर्वसामान्य शिवसैनिक म्हणून सभेत आलेल्या सामान्य नागरिकांमध्ये सभेसाठी उपस्थित होते. त्यावेळी सभेत काही नागरिकांनी पुढे उभे असलेल्या लोकांमध्ये पाण्याच्या बाटल्या फेकून मारल्याने काहीतरी गोंधळ होत असल्याचं लक्षात आल्याने खबरदारी म्हणून वेळीच कुलभूषण पाटील यांनी पोलिसांच्या मदतीने होणारा वाद टाळला.
करूयात. शिवसेनेचे कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धव साहेब, महानगर प्रमुख गायत्री सोनवणे हे साहेबांना संविधानाची प्रत या ठिकाणी भेट देणार आहे. गायत्रीताई सोनवणे. यानंतर मी असीम सरोदे साहेबांना विनंती करतो. मी माननीय असीम सरोदे साहेबांना विनंती करतो की त्यांनी यावं आणि आपलं मनोगत व्यक्त करावं. ॲडव्होकेट असीम सरोदेजी, निर्भय बनो ही चळवळ संपूर्ण राज्यभर त्यांनी राबवली आहे आणि खास आज या सभेच्या निमित्ताने असीम सर या ठिकाणी आहेत. असीम सरोदे सर
आज मी दुसऱ्यांदा उद्धव साहेबांसमोर अ,
या ठिकाणी आपण स्वागत करणार आहोत. जोरदार टाळ्या वाजवून साहेबांचं या ठिकाणी आपण स्वागत करूयात. शिवसेनेचे कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धव साहेब.
साहेब, सगळंच एकदा येत असताना सगळ्यांच्या आशीर्वादाने माझा अनुक्रमांक नंबर सुद्धा एक या ठिकाणी आलेला. अनुक्रमांक एक नंबर आल्यापासून तर जसं मतदार
आणि ते वाक्य आज माझ्या मुखाने बापू काय जाते.
उद्धव साहब तुम आगे बढ़ो.